आळंदीकर ग्रामस्थ यांच्या वतीनं माझ्या राज्य महिला आयोगाला तक्रार दाखल करण्यात आली होती. यामध्ये आळंदी परिसरातील बुवा मंडळींच्याकडून संचालित वारकरी शिक्षण संस्था म्हणजेच अनधिकृत शालेय विद्यार्थी वसतिगृहात होणाऱ्या बाल अनैसर्गिक लैंगिक शोषणाबाबत आणि यामध्ये अनेक मुद्दे दिले. आळंदी परिसरामध्ये 200 पेक्षा जास्त बाहेरगावच्या बुवा लोकांकडून वारकरी शिक्षण संस्था या नावाने अल्पवयीन शालेय विद्यार्थ्यांकडून वार्षिक फी घेऊन उत्पन्नाचे साधन म्हणून व्यावसायिक तत्वावर अनधिकृत वसतिगृह चालवली जातात. हे वारकरी विद्यार्थी वसतिगृह चालवताना शासनाचे निर्धारित केलेले निकष न पाळून बालकांचे अनेक प्रकारे शोषण करत असतात. यामध्ये अनेक संस्थांमध्ये भोजन व्यवस्था नाही, नियमानुसार स्वतंत्र व स्वच्छ किचन नाही, नियमानुसार स्वच्छ पिण्याचे पाणी नाही, नियमानुसार आवश्यक प्रतिविद्यार्थी निवासी जागेची व्यवस्था नाही, विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार शौचालय व बाथरूम व्यवस्था नाही, नियमानुसार स्वच्छता सुरक्षितता नाही, कॉमन हॉल नाही. त्याचबरोबर अल्पवयीन मुलांचा अनेक मार्गाने आर्थिक दुरुपयोग केला जातो. यामध्ये मिरवणुकीसाठी पैसे देऊन भाडेतत्वावर सुपारी घेऊन छोटी छोटी मुलंही दिली जातात. पैसे घेऊन मुलांना कीर्तनात तासनतास टाळ घेऊन उभे करण्यात येते. पैसे घेऊन गावोगावी मिरवणुकीसाठी अल्पवयीन मुलांना पाठवले जाते. भोजनाचा खर्च वाचावा म्हणून आळंदीत वेगवेगळ्या सप्ताहाच्या पंक्तीत, लग्नाच्या पंक्तीत त्या लहान मुलांना वारकरी वेश करून भोजनाकरता अपमान सहन करून उभे केले जाते. या सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे लैंगिक शोषण करून त्यांना वाईट सवयी लावल्या जातात. धार्मिक संस्कार तर सोडाच, ते अत्यंत नीच अनैसर्गिक कर्म या विद्यार्थ्यांबरोबर केले जाते. हा अनाचार आळंदीत शिष्टाचार आहे. यातील काही बाल लैंगिक शोषणाच्या केसेस या बुवा लोकांचे नाव खराब होऊ नये म्हणून स्थानिक एजंटच्या माध्यमातून आपसात मिटवले जातात. परंतु पालक अब्रुदार असल्यास गुन्हे दाखल होतात. काही केसेसमध्ये काही बुवांना कोर्टाकडून शिक्षाही ठोठवण्यात आले आहेत, ते जेलमध्ये आहेत. या अल्पवयीन मुलांच्या वसतिगृहासाठी आवश्यक असलेली समाज कल्याण खात्यांच्या महिला व बाल विकास खात्याची परवानगी घेतलेली नाही. त्याचबरोबर गरजू व गरीब धार्मिक पालक आपल्या पाल्याच्या वारकरी संप्रदायात परमार्थिक संस्कार व्हावेत म्हणून पैसे भरून अनधिकृत वारकरी शिक्षण संस्थांमध्ये ठेवतात. येथे मात्र संस्था चालकांकडून अनेक प्रकारच्या शोषणाबरोबरच अनैसर्गिक गलिच्छ लैंगिक शोषण या अल्पवयीन मुलांच्या बाबत घडलं जातं. या आणि अशा अनेक तक्रारी या आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आत्ताच 8 जानेवारीला घडलेली घटना आळंदीतील संस्थांवर वचक कोण ठेवणार म्हणून होत्या. यामध्ये अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक कृत्य करणाऱ्या महाराजाला अटक करण्यात आली. ही जानेवारी महिन्यामधली घटना आहे, आपल्या सगळ्यांना याबाबत माहितीच आहे. अशा अनेक प्रकारचे गुन्हे इथल्या जे स्वतःला हबप बुवा म्हणून घेणारे आहेत त्यांच्यावरती दाखल करण्यात आले.
धर्मदाय आयुक्तांची परवानगी आहे, पण ही कोणतीच नियमावली ते पाळत नाही, त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल. खरं तर या सगळ्यांना एक नियमावली ठरवून दिलेली आहे. यामध्ये आळंदी इथे एकूण शिक्षण संस्था आहेत 175, त्याच्यामध्ये आळंदीच्या आहेत 115 आणि दिघीच्या आहेत 60. यामध्ये वारकरी शिक्षण संस्थांमध्ये वारकरी शिक्षण घेणारे एकूण विद्यार्थी संख्या आहे 5000. याच्यामध्ये फक्त मुले असणारी वारकरी संस्था आहे 158, फक्त मुली असणारे वारकरी संस्था आहेत 4 आणि मुलं आणि मुली एकत्र असणाऱ्या संस्था आहेत 13. पण अशा काही तक्रारी आल्यात की मुलं आणि मुले एकत्र असणाऱ्या संस्थांमध्ये यांची राहण्याची स्वतंत्र व्यवस्था नाही, त्याच्यामुळे अनेक आतापर्यंतच्या घटना घडलेल्या आहेत ज्याच्यामध्ये तक्रार दाखल केलेली आहे, संबंधित संस्था चालकांना देखील अटक करण्यात आली. पण वारंवार दर 10 ते 15 दिवसानंतर एखादी अशी घटना घडतेच, याला लगाम घालण्यासाठी राज्य महिला आयोगाकडून कारवाई करण्याच्या सूचना आज तातडीने दिलेल्या आहेत. 48 तासामध्ये या संस्थांवरती कारवाई करावी आणि त्याचा अहवाल राज्य महिला आयोगाला सादर करावा अशा पद्धतीच्या सूचना संबंधित विभागाला दिलेल्या आहेत.
ताई, दुसरा प्रश्न सरांना असेल की मागे एक प्रकार घडला होता, गावकऱ्यांनी आंदोलन केलं होतं, ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यानंतर सर आले, कुठेतरी तोडगा काढून तो प्रश्न मिटवला गेला. त्याच्यानंतर 10-15 दिवसाच्या गॅप नंतर दुसरा एक प्रकार ठोसर या नावाचा घडला. म्हणजे त्या पिरियडमध्ये आपला काय अंकुश राहिला की नाही त्याच्यावरती?
पहिला जो प्रकार घडला होता त्याच्यामध्ये आपण आरोपींना तात्काळ अटक केली. त्याच्यानंतर ग्रामस्थांचं जे काही आंदोलन झालं त्याच्या इमिजिएटली दुसऱ्या दिवशी आपण सर्व संबंधित जे विभाग आहेत त्यांची बैठक बोलवली. याच्यामध्ये कारवाई कुणी करायची हा प्रश्न उपस्थित झाला होता. कुठल्याही अनधिकृत ज्या आपण संस्था म्हणतो इथे कार्यरत आहेत त्याच्यावरती डायरेक्टली कारवाई करायचे आम्हाला अधिकार नाहीत. मग कोण कारवाई करणार याच्या संदर्भात आम्ही सर्व विभागांची बैठक घेतली. याच्यामध्ये जिल्हा व महिला व बाल विकास विभाग जो आहे त्यांचा त्या शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत. 2015चा तो GR आहे. त्या सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली आणि कारवाई करण्याच्या आम्ही त्याही वेळेस सूचना दिल्या आणि स्वतंत्र पत्र देखील पाठवण्यात आलेलं होतं. त्याच्यानुसार त्यांना जी मदत हवी ती संस्थेमध्ये गेल्यानंतर जे सर्वेक्षण करणार आहेत किंवा कारवाई करणार आहेत त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. तर आम्ही तात्काळ आमचं सदैव आम्ही त्या अधिकारी जे काही कारवाई करायला जातील त्यांना पोलीस संरक्षण देण्याचे आम्ही त्यावेळेस
निवेदनामध्ये 16 संस्थेवरती कारवाई व्हावी असं निवेदन होतं. मग आतापर्यंत ह्या गोष्टीला निवेदन देऊन मला वाटतं साहेब एक 15 ते 20 दिवस झाले असतील. कुठल्या कुठल्या संस्थेवरती आपण प्रशासनाने कारवाई केलेली आहे?
प्रशासनाने कारवाई, मी तेच पुन्हा एकदा रिपीट करतो की संस्था बंद करायचा अधिकार पोलीस विभागाला, गृह विभागाला नाही. ज्या संबंधित विभागाला आहे त्या विभागाला या मागील 2019 ते आता जानेवारी 25 पर्यंत एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये 6 वेगवेगळ्या संस्था इन्व्हॉल्व आहेत.
या सहा संस्थांची नावे, दाखल झालेल्या गुन्ह्यांचा तपशील याच्यासह आम्ही माहिती दिलेली आहे. आजच्या डेटला या 6 संस्थांपैकी 3 संस्था बंद आहेत. राहिलेल्या 3 संस्थांवरती कारवाई करण्याची संबंधित आम्ही त्यांना सर्व तपशील गुन्ह्यांचा आणि कागदपत्रांचा दिलेला आहे.
जी आपली चर्चा झाली, गावच्या बाबतीत विकासाचे अनेक प्रश्न आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं सातत्याने गावाच्या विकासाच्या संदर्भात यापूर्वी लोकप्रतिनिधी होते ते पालकमंत्री म्हणून आदरणीय दादांकडे विषय घेऊन जात होते आणि मला वाटतं नगर परिषदेने त्या संदर्भात आत्ताच 2 दिवसापूर्वी मिटिंग झाली, तर ते तुम्हाला माझ्यापेक्षा खूप सविस्तर सांगतील, कारण की स्वतः त्यांनी बैठकीमध्ये उपस्थित राहिल्यानंतर अनेक बहुमजली पार्किंगची व्यवस्था असेल, रस्त्यासंदर्भात त्याच्या सगळ्या मान्यता त्यांना मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे इथे ज्या जागेचा प्रश्न येतो, जो ट्रॅफिकचा प्रश्न सुरू होतो, पार्किंगच्या प्रश्नाच्या संदर्भात असेल, हे सगळे विषय या मीटिंगमध्ये मार्गी लागलेले आहेत आणि ते लवकर सुरू होतील. पालकमंत्री म्हणून आदरणीय दादा हे अतिशय तत्परतेने ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घालतात आणि मला वाटतं नगर परिषद स्वतः सीओ तुम्हाला सांगते.